रोज रोज नाश्त्याला पोहे उपमा खायचा कंटाळा आला असेल तर एक वाटी रेशनच्या तांदळापासून अगदी कमी तेलामध्ये झटपट होणारी भन्नाट व चवीला तर खूपच टेस्टी लागणारी रेसिपी आज मी बनवली आहे. कशी बनवले व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याबरोबरच खमंग अशी फोडणी दिलेली खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ निवडून स्वच्छ धुवून 1 तास भिजत ठेवायचे आहेत पाण्यामध्ये. तुमच्याकडे जर वेळ असेल तर 2-3 तास तांदूळ चांगले भिजू द्या. तर तांदूळ बघा चांगले भिजलेले आहेत. 1 तासभर मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेत. हे तांदूळ तुम्ही धुवून आदल्या दिवशीसुद्धा भिजत ठेवू शकता. तर इथे पहा एका वाटीमध्ये रवा घेतलेला आहे आणि हा रवा कच्चा रवा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अर्धी वाटी दही घेतले. तर तांदूळ बारीक करण्या अगोदर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. 1-2 चमचे रवा आणि अर्धी वाटी दही हे घालून हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे ह्याला एक आंबूसपणा येतो आणि टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे दही नक्की घालायचं आहे. आणि बारीक करताना आवश्यकता भासली तरच पाणी घाला, नाहीतर जास्त पण पातळ बनवायचं नाही. अशा पद्धतीने केले पहा. यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिट हे चांगलं भिजून द्यायचे. तोपर्यंत इथे पाणी उकळायला ठेवायचं आहे. एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी उकळत ठेवले. पाणी उकळत ठेवल्यानंतर त्यावरती एक ताट ठेवायचं आहे आणि ह्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावूनच ताट यावरती असं सरळ उतानं ताट ठेवायचे. तोपर्यंत तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी तेल घेतले, त्यामध्ये भरपूर असे 1 चमचा भरून मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घालायचे आणि जिरे चांगले फुलले की असाच गरम गरम तडका भिजत ठेवलेल्या तांदळाच्या पिठामध्ये घालायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर 1 चमचा भरून इनो, तुम्हाला जर इनो वापरायचा नसेल तर बेकिंग पावडर 1 चमचा घाला. तर यामध्ये मी इनो 1 चमचाभर घातलेला आहे. इनो घातल्यानंतर पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि पाणी जे ठेवलं होतं उकळत ते पाणीसुद्धा उकळत आलेलं आहे. आणि मिक्स करताना एकसारखं फिरवत राहायचे. पिठामध्ये इनो घालण्या अगोदर पाणी उकळले का ते चेक करायचं. पाणी उकळत आल्यानंतरच इनो या पिठामध्ये घालायचं आहे. थोडंसं पीठ जरासं घट्ट वाटतंय, अगदी थोडंसं 2 चमचे पाणी यामध्ये घालते. पाणी घातल्यानंतर सुद्धा 1-2 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इनो घातल्यामुळे बघा पीठ किती चांगलं छान असं फुललेलं आहे. पाण्याला पण चांगली उकळी आले आणि हे जे ताट झाकलेलं आहे ते सुद्धा चांगलं गरम झाले. तर हे मिश्रण आता गरम गरम ताटामध्ये ओतायचे.
आणि मिश्रण ओतताना पूर्ण गच्च भरून ओतायचं नाही, अर्ध्यापर्यंतच मिश्रण ओतायचं आहे. पीठ चांगलं फुगून वरती येतं, त्यामुळे मिश्रण घालताना अर्ध्या ताटापर्यंतच घाला. आता यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटच याला चांगलं वाफवून द्यायचे. तोपर्यंत बनवायची आहे मस्त अशी खोबऱ्याची चटणी. त्यासाठी इथे एक वाटी भरून ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत. त्यामध्ये घालायचे आहेत हिरव्या मिरच्या, त्यानंतर पुदिना आणि एक मोठा चमचा भरून कच्चे शेंगदाणे. कच्चे शेंगदाणे घातल्यामुळे चटणी खूप छान अशी मिळून येते. आणि चटणी खमंग टेस्टी लागण्यासाठी एक चमचाभर डाळे घालायचे. डाळे म्हणजे फुटाण्याची डाळ. आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घ्यायचे. खोबरं बारीक करून घेतल्यानंतर त्यावरती घालण्यासाठी मस्त अशी दणदणीत फोडणी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे तेल घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की त्यानंतर कढीपत्ता, आणि कढीपत्तासुद्धा चांगला एकदम कडकडीत होईपर्यंत कडून द्यायचा तेलामध्ये. कढीपत्त्याचा स्वाद त्यामध्ये उतरतो आणि खमंग अशी टेस्ट येते चटणीला. गरम गरम तडका खोबऱ्याच्या चटणीवरती घालायचा आहे. मस्त अशी खोबऱ्याची चटणी तयार झाली. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यावरचं झाकण काढून चेक करायचं आहे अगोदर. अगदी ढोकळ्याचं पीठ कसं फुगून वरती येतं तशा पद्धतीने हे पीठ फुगून वरती आले. पीठ चांगलं वापरलंय का नाही ते एका सुरीने किंवा चमच्याने चेक करा. एकदम क्लीन असा चाकू निघतोय, म्हणजे याला काही चिकटलेलं नाही आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट असं पीठ चांगलं वापरलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे कट करून घ्यायचं आहे आणि कट करताना तुम्हाला हवा तो आकार द्या, म्हणजे हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. चौकोनी, त्रिकोणी कोणत्याही आकारामध्ये कट करा. मी चौकोनी आकारामध्ये कट केलेला आहे. एकदम मस्त असा स्पॉन्जी जाळीदार नाश्ता आपला तयार आहे आणि अगदी कमी तेलामध्ये कमी वेळेमध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा, तुम्हाला सर्वांना खरंच खूप आवडेल. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नवीन, जुन्या, पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज पाहिजे असतील तर गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन, वेगळं आणि पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.